लाडकी बहीण योजनेमुळे विरोधकांच्या छातीत धडकी. साताऱ्यात लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमातनं शिंदेंचा विरोधकांवर हल्लाबोल. सतरा ऑगस्ट हा लाडकी बहीण योजना दिन म्हणून साजरा होणार, शिंदेंची ग्वाही. आम्ही कोणत्याही बहिणीला वंचित राहू देणार नाही, साताऱ्यातनं फडणवीसांचं आश्वासन. ज्याच्या मागे ताई त्याला कोणी मारू शकत नाही, फडणवीसांचा विश्वास. पाठीशी उभे राहा, लोकसभेसारखा दणका नका देऊ, आंबेगावातनं अजित पवारांचं जनतेला आवाहन. विरोधकांना काही कामधंदे नाहीत, वाटेल ते आरोप करतात, विरोधकांवर अजितदादांचा हल्लाबोल. खासदार विशाल पाटलांचा महायुती उमेदवार सुहास बाबर यांना पाठिंबा. विशाल पाटलांच्या भूमिकेमुळे विधानसभेतही काँग्रेस ठाकरे गटात झुंपण्याची शक्यता. पुण्यातल्या नारायणगावमध्ये अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेला भाजपच्याच नेत्यांचे काळे झेंडे, राष्ट्रवादीचं एकटीच क्रेडिट लाटत असल्याचा आरोप. अजित पवारांना काळे झेंडे दाखवल्यानं अमोल मिटकरी आक्रमक, देवेंद्र फडणवीसांनी खुलासा करावा, मिटकरींची मागणी. बीडच्या परळीत राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचं आयोजन, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित. पुण्यातील पोर्श अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीला आरटीओचे वाहन चालवण्याचे धडे, निबंधानंतर आता आरोपीला रोड सेफ्टी प्रोग्राम प्रशिक्षण. मुंबईत रुग्णाकडनं डॉक्टर महिलेला मारहाण, सायन हॉस्पिटलमधील धक्कादायक प्रकार, डॉक्टरांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. उत्तर प्रदेशच्या बुलंद शहरात एस टी आणि पिकअपमध्ये भीषण अपघात, दहा जणांचा मृत्यू.